नवरात्र जवळ येते तर नवरात्रीसाठी आपण उपवासाचा पदार्थ बघतोय. काहीही पूर्वतयारी न करता तुम्ही अगदी झटपट हे चविष्ट अप्पे बनवू शकता. छान कापसासारखे हे अप्पे आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी आपण इथे बघतोय. अप्पे बनवायला सुरुवात करताना इथं पॅन घेतला. पॅनमध्ये मी 1 कप भरून वरई घेतलेली आहे. वरई साफ करून घ्यायची आणि याच कपाने आपण अर्धा कप साबुदाणा वापरतोय. साबुदाणा आणि वरई जी आहे ती मध्यम आचेवरती मी 3 ते 4 मिनिटासाठी फक्त भाजून घेते. थोडीशी गरम करून घ्यायची, रंग वगैरे चेंज करायचा नाही आहे. आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ताटात काढून ठेवलं आहे. मध्यम आकाराचा एक कच्चा बटाटा घेतला, त्याची सालं काढून घेतली आणि फोडी करून मी पाण्यामध्ये ठेवते. इथे वरई आणि साबुदाणा जो आहे तो थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं बारीक आपल्याला पावडर बनवून घ्यायची. इथे चेक करून घेते, पावडर आपली व्यवस्थित बारीक झालेली आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं आपल्याला वापरायचं, अर्धा इंच आलं घेतलं आहे, थोडंसं जिरं घातलं आहे आणि जो बटाटा आपण चिरून ठेवला होता तो पूर्ण बटाटा यामध्ये मी ॲड करते. 4 चमचे दही वापरते. त्यानंतर पाण्याचा वापर आपण इथं थोडा थोडा करणार आहोत आणि सर्वात शेवटी आपण इथं चवीनुसार मीठ घालतोय. तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी बारीक चिरून घेतल्यात, म्हणजे मग कुठे अख्खा बटाटा किंवा मिरची वगैरे राहायला नको. आणि पाणी जास्त वापरायचं नाही, हे पीठ जे आहे ते जास्त पातळसर करायचं नाही आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण बाजूला ठेवूया आणि चटणी बनवून घेऊया. मस्त इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, पाव वाटी मी ओलं खोबरं घेतलंय, आवडीनुसार मिरचीचा वापर करायचा आहे. 2 चमचे दही घेतलंय, जिरं घातलेलं आहे अगदी थोडंसं. त्यानंतर साखर वापरते अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घालते आणि पाणी घालून आपल्याला छान अशी ही चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. चटणी आपण इथे बारीक करून घेतली आहे. तर ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये परत थोडंसं पाणी घालून मी इथे ॲड करते, कारण चटणी थोडीशी घट्टसर मला इथे वाटत होती. यावरती आपण तडका देऊया. 2 चमचे तूप छान गरम केले कडकडीत एकदम, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं, जिरं चांगलं असं फुलू द्यायचं आणि मग इथे आपण हा तडका या चटणीवरती काढून घेतोय. मस्त मिक्स करून घेतली की छान अशी उपवासाची चटणी आपली तयार झालेली आहे. बाउलमध्ये जे काही पीठ आहे ते पूर्ण वापरून मी इथं पूर्ण पिठाचे आप्पे बनवून घेणार आहे. म्हणून इथं अर्धा चमचा मी फ्रूट सॉल्ट इनो जे भेटतं ते घातलेलं आहे. 2 चमचे पाणी घालून इनो जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करायची. इनोऐवजी तुम्ही खायचा सोडा पण घालू शकता. मध्यम आचेवरती आप्पेपत्र चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मग साजूक तूप आपण त्यावरती घालून घेतलं आहे आणि प्रत्येक साच्यामध्ये मिश्रण आपल्याला एक एक चमचा भरून घ्यायचं आहे. इथे मिश्रण पूर्ण भरल्यानंतर मध्यम आचेवरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान आप्पे वाफवून घ्यायचे आहेत. वाफ आलेली आहे, मस्त खालनं रंगही चेंज झाला आहे. चमच्याच्या साहाय्याने आप्प्याची साईड चेंज करते, परत 2-3 मिनटं असेच आप्पे मध्यम आचेवरती ठेवते. खालून पण थोडासा चटका लागतो आणि नंतर आपण आप्पे काढून घेऊया. तुम्ही बघताय मस्त फुललेत आप्पे आणि मऊसूद झालेले आहे, टेस्टला पण खूप छान झालेत. तर छान रेसिपी आहे.
एक टीप सांगते, समजा सगळं पिठाचे तुम्हाला अप्पे बनवायचे नसतील तर जेवढं पीठ तुम्हाला वापरायचं आहे तेवढंच बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्येच फक्त इनो किंवा सोडा मिक्स करायचा आहे. जास्तीचं पीठ जर वापरायचं नसेल तर इनो सोडा अजिबात घालायचा नाही, ना तर पीठ खराब होईल. इथे मस्त असे छान कलरमध्ये कापसासारखे आपले पटकन बनणारे, पूर्वतयारी न करता बनणारे हे आप्पे तयार झालेत. नक्की रेसिपी ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्ही फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच याचा उपयोग होईल. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.